आज या ठिकाणी आपल्या तालुक्याचे युवा नेते अमितदादा भांगरे यांच्या नेतृत्वाखाली घंटानाद आंदोलन या ठिकाणी आपण आयोजित केलेलं आहे. त्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच महाविकास आघाडी घटक, हे आंदोलन का करण्याची वेळ आलेली आहे? आपण पाहत आहोत की बीजेपी सरकार पक्ष फोडतंय, घरं फोडतंय आणि पक्ष आणि घरं फोडून जे खऱ्या अर्थाने भ्रष्टाचारी आहेत, खऱ्या अर्थाने ज्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे अशांना आपल्या सोबत घेऊन त्यांना वॉशिंग मशीन मध्ये घालून स्वच्छ करण्याचं काम करताय. परंतु ज्या लोकांनी खऱ्या अर्थाने भ्रष्टाचार केलेलाच नाही अशा लोकांना काहीतरी कुभांड रचून त्यांना या ठिकाणी ईडीच्या नोटिसा पाठवण्याचं काम करताय. मी या ठिकाणी रोहितदादा असतील, प्रणय तनपुरे असतील, किशोरताई पेडणेकर असतील, वायकर साहेब असतील आणि अन्य नेते आहेत की अशांवर ईडीच्या कारवाई केल्या आणि त्यांना तुरुंगात घालण्याचं काम हे सरकारने केलेलं आहे. हे सगळं करण्याचं कारण या ठिकाणी असं आहे की मुळात या सरकारची पायाखालची वाळू घसरली आहे. फडणवीस हे या ठिकाणी अतिशय अस्ताव्यस्त झालेले आहे की कोणत्याही प्रकारे कितीही प्रयत्न केले तरी या महाराष्ट्रामध्ये आणि दिल्लीमध्ये बीजेपी शासित सरकार येत नाही अशा प्रकारची भावना निश्चितपणे या लोकांची झाली आहे. म्हणून बिहार असेल, झारखंड असेल, झारखंडच्या मुख्यमंत्र्यांना देखील ईडी चौकशीखाली अटक करण्यात आली. बिहारमध्ये तेजस्वी यादव असेल, लालू यादव असेल यांना देखील त्या ठिकाणी जेलमध्ये नेण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. म्हणून सर्व ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी करता येईल त्या त्या ठिकाणी सगळं मोडायचं, तोडायचं अशा प्रकारचं वातावरण देशामध्ये निर्माण करण्याचं काम हे बीजेपी सरकार करत आहे. आपणही आपल्या राज्यामध्ये बघितलं, पाणबुडीचा प्रकल्प असेल, वेदांत फोक्सवॅगन असेल, हिऱ्याचा प्रकल्प असेल, अनेक प्रकल्प गुजरातमध्ये घेऊन जायचे आणि महाराष्ट्र हा अतिशय मोकळा करायचा, या ठिकाणी कोणते उद्योगधंदे होऊ द्यायचे नाहीत अशा प्रकारची एक कूटनीती या फडणवीस आणि बीजेपी सरकारची आहे. आणि म्हणून आपण सर्व लक्षात घेतलं पाहिजे. या ठिकाणी विनोदनी सांगितलं की आज शेतकऱ्यांची परिस्थिती काय आहे, उद्योगधंद्याची परिस्थिती काय आहे, व्यापाऱ्यांची परिस्थिती काय आहे, अतिशय वाईट परिस्थितीमध्ये या महाराष्ट्रात चाललेला आहे. आपण मित्रांनो जीएसटी नावाखाली लाखो करोड रुपये या ठिकाणी गोळा केले जातात, डिझेल पेट्रोलच्या माध्यमातून लाखो करोड रुपये या ठिकाणी गोळा केले जातात आणि सरकार त्या ठिकाणी आपलं पैसा घेऊन भरगच्च स्वरूपामध्ये आपली तिजोरी भरण्याचं काम करत आहे. पण ही तिजोरी जी भरतंय ती त्यांच्या देशासाठी भरत नाही, तर येणाऱ्या निवडणुकीसाठी हा पैसा खर्च करण्यासाठी भरतोय, हे आपण सर्व लक्षात ठेवलं पाहिजे. रोहितदादांची काय चूक? रोहितदादांची एकच चूक की शरद पवारांच्या बरोबर थांबले, शाहू फुले आंबेडकरांचे विचार जपले आणि शरद पवारांना साथ दिली, संघर्ष यात्रा महाराष्ट्रामध्ये काढली, शेतकऱ्यांचे प्रश्न जाणून घेतले आणि त्या प्रश्नावर बोलण्याचं काम त्यांनी केलं. आणि म्हणून आम्ही गेलो होतो मुंबईला 24 तारखेला, आम्ही बघितलं कोणत्याही प्रकारचा दोष नाही, कोणत्याही प्रकारचं ट्रान्झॅक्शन नाही, चुकीचं एक ट्रान्झॅक्शन काढलं आणि नोटीस काढली आणि त्यांना 4 प्रश्नांसाठी 12 तास ईडीच्या कार्यालयामध्ये बसवलं. हा फक्त छळ करण्याचं काम आहे, सूड घेण्याचं काम आहे, यापेक्षा दुसरं कोणतंही काम सरकार करत नाही. आणि म्हणून आपली सर्वांची जबाबदारी आहे.
येत्या निवडणुकीमध्ये लोकसभा असू द्या किंवा विधानसभा असू द्या, याला पायदळी तुडवल्याशिवाय राहायचं नाही. कारण आपल्याला माहित नाही, अतिशय छुप्या पद्धतीनं हा बीजेपीचा अजेंडा या ठिकाणी चालू आहे. अनेक आणि अशा प्रकारच्या मोठ्या मोठ्या माणसांच्यावर कारवाई केल्या जाण्याचं काम इथून पुढच्या काळात देखील होणार आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये शरद पवार साहेबांच्या ईडी चौकशी लागली. अरे काय चुकतं पवार साहेबांची? एमएससी बँकेत पवार साहेब नव्हते देखील, परंतु फक्त निवडणूक डोळ्यासमोर ठेवून पवार साहेबांनी ईडीची नोटीस काढली. परंतु महाराष्ट्र उठला, महाराष्ट्र पेटला, महाराष्ट्र निर्णय घेतला ईडीच्या ऑफिसत जायचं आणि म्हणून ईडीचे लोक पवार साहेबांच्या घरी आले आणि त्यांना सांगितलं, पवार साहेब आमची चूक झाली, आम्ही तुम्हाला नोटीस काढली, परंतु यात तुमचा कोणताही दोष नाही. अशा प्रकारचं खोट कारस्थान करून जर आपण राजकारण करणार असाल आणि या देशामध्ये हुकुमशाही आणणार असाल, लक्षात मित्रांनो लक्षात ठेवा, ही शेवटची निवडणूक आहे 2024ची. यानंतर जर चुकून आपण बीजेपीला सत्ता दिली तर ह्या देशातली लोकशाही संपल्याशिवाय राहणार नाही. पुढच्या वेळेस निवडणुका विसरून जा. या ठिकाणी मोदी शहाचं हुकुमशाहीचं राजकारण या देशात आल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची खात्री आपण बाळगा. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो की येण्याच्या निवडणुकीमध्ये एक लक्षात ठेवा की हे जे जर कूट कारस्थान जे करताय याला उत्तर म्हणून आपल्याला लोकशाहीच्या मार्गाने मताच्या स्वरूपात उत्तर देऊन हे सरकार कशा प्रकारचं महाराष्ट्रातून दिल्लीतून जाईल अशा प्रकारची काळजी आपण सर्वांनी घ्यावी, अशा प्रकारची विनंती करतो. या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.